नमस्कार मंडळी, आज आपण मऊ लुसलुशीत असा अननसाचा शिरा कसा तयार करायचा हे बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अननसाचा शिरा तयार करण्यासाठी आपल्याला अननस लागणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण अननस कसा कट करायचा आणि शिजवायचा कसा हे सुद्धा पाहणार आहोत. शिरा तयार करण्यासाठी आपल्याला पिकलेल्या अननसाचा वापर करायचा आहे. आता आपण अननस कसा कट करायचा हे बघणार आहोत. दोन्ही साईड आपल्याला चांगल्या प्रकारे कट करून घ्यायच्या आहेत. आता आपण अननसाच्या कडेचा भाग कट करून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अननस कट करून घ्यायचा आहे. अननसाचा शिरा तयार करताना आपल्याला पिकलेल्या अननसाचाच वापर करायचा आहे, त्यामुळे शिऱ्याला छान चव येते. आता तुम्ही बघू शकता अननसाचा वरचा खरखरीत भाग आपण कापून घेतलेला आहे. आता आपल्याला अननसाच्या स्लाइस कट करून घ्यायच्या आहेत. नेहमी आपण प्रसादाचा शिरा तयार करतो. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. गाजरच्या हलव्याची रेसिपी आपण आपल्या चॅनलवर दिलेली आहे. वर दिलेल्या आय बटनावर क्लिक करून तुम्ही ती रेसिपी बघू शकता. अननस स्लाइसमध्ये कट करून झालेला आहे. आता आपण बारीक कट करून घेणार आहोत. अननसाच्या वरती डोळे असतात ते आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. आता आपण अननसाच्या स्लाइस बारीक कट करून घेणार आहोत. तुम्हाला अननस बारीक कट करून घ्यायचा नसेल तर तुम्ही तो किसून सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सर्व अननस बारीक कट करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपला सर्व अननस बारीक कट करून झालेला आहे. आता आपण अननस कसा शिजवायचा आहे हे पाहणार आहोत. अननस शिजवण्यासाठी इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक कट केलेला अननस टाकून घेणार आहोत. आता आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. छान कलर येण्यासाठी इथे मी केशरचा वापर केलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आता आपण चवीप्रमाणे साखर टाकून घेणार आहोत.
सर्व मिक्स करून पंधरा ते वीस मिनिटं झाकण देऊन आपण अननस शिजवून घेणार आहोत. आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला लो फ्लेमवर अननस शिजवून घ्यायचा आहे. आता आपण शिऱ्यासाठी रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी रवा टाकून घेणार आहोत. रवा आपण छान भाजून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारचा शिरा तयार करताना आपल्याला रवा लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. ज्या लोकांनी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आता पंधरा मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला अननस छान शिजलेला आहे आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण स्मॅशरच्या साहाय्याने अननस स्मॅश करून घेणार आहोत, त्यामुळे शिऱ्याला छान चव येईल. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अननस शिजवताना कुकरचा वापरसुद्धा करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण दोन चमचे तूप टाकून रवा तुपामध्ये भाजून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तुपामध्ये रवा छान भाजून झालेला आहे. अननसाच्या शिऱ्यासाठी इथे मी मनुका, बेदाणे, बदाम, काजूचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचा वापर करू शकता. तुपामध्ये रवा छान परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेणार आहोत. जेवढी वाटी रवा घेतलेला असेल त्याच्या दुप्पट वाटी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. सर्व मिक्स करून झाकण देऊन रवा आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत, रवा आपला शिजलेला आहे. आता आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आणि त्याचसोबत आपण शिजवलेला अननससुद्धा टाकून घेणार आहोत. सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता तुम्ही बघू शकता आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आवडीप्रमाणे साखर टाकून घेणार आहोत. जेवढं तुम्हाला गोड आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही साखरेचा वापर करू शकता. साखर पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला आवडीप्रमाणे जायफळ पावडर आणि वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. झाकण देऊन आपण शिरा पाच मिनिटं शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या अननसाच्या शिऱ्याला छान कलरसुद्धा आलेला आहे. अननसाचा शिरा आपला रेडी झालेला आहे आणि आता आपण एका प्लेटमध्ये तो काढून घेणार आहोत.
ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.